हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांचं मौल्यवान असं भाषण, विचार आपण या ठिकाणी ऐकलात, ते आमचे मार्गदर्शक, या संस्थेचे सचिव आदरणीय अकबरजी शेख साहेब, आमचे नेते आदरणीय शिवाजीरावजी केंद्रे साहेब, मार्केट कमिटीचे माजी सभापती सिद्धेश्वर उर्फ मुन्ना पाटील साहेब, या संस्थेचे अध्यक्ष आणि आमचे स्नेहमित्र डॉक्टर इसा खान प्रभानीकरजी, प्राध्यापक श्याम दावणेजी, कुठं बसले श्यामभाऊ? कैमुद्दीन ना आपले टेलर सर, सूत्रसंचालन करणारे आणि ह्या कार्यक्रमाला काही करून आम्हाला तुमचा सत्कार करायचा आणि आपण आलंच पाहिजे ते अब्दुल मुजीब सर, गुलाम गौस खानजी, आमचे पत्रकार भाई शेख इरफान भाई, अझरुद्दीनजी शेख, संस्थेचे सहसचिव शेख सलीम साहेब, ज्यांनी पवित्र कुराण पठण केलं ते जुबेरजी शेख, पैगंबर स्तुती ज्यांनी गीत गायलं ते Sheikh Atiq sir, Israr Daimi sir, Abdul Gafoor sir, Sheikh Ghaffar sir, Naeem sir, Mohammad Hatani sir, अनेक तुमचे नाव मला या ठिकाणी घेता येतील. उपस्थित महाविद्यालयाचे सर्वच शिक्षक, तर एकही शिक्षकाचं नाव टाकलं नाही सर, त्याच्यामुळे माझ्या आदरणीय शिक्षका बहिणी, बंधू भगिनींनो, अल-अमीन शिक्षण संस्था सोसायटी हे कधी मला दुसऱ्याची संस्था आहे असं कधी मला वाटलं नाही. आता अल-अमीन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आपल्या उदगीर शहरामध्येच आपण 4 संस्था या ठिकाणी आपण चालवतात, 4 विद्यालय या ठिकाणी चालवतात. एक चर्च रोडचा असेल, चौबाऱ्याचा असेल, मला वाटतं दोन चौबाऱ्याला आहे,
हेच या ठिकाणी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक.
हा जळकोट रोडला असेल, अशा 4 अतिशय चांगल्या पद्धतीनं अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना एक दर्जेदार शिक्षण देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतात. त्यांची तशी परंपरा आहे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याबरोबरच नैतिक शिक्षणाचेही धडे त्या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले जातात. संस्थेमार्फत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता पालकांशी सतत संपर्क साधून त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. इमारत सुद्धा चांगल्या पद्धतीचं आहे, शिक्षक सुद्धा एक अनुभवी शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी आहेत. आणि मला वाटतं लातूर जिल्ह्यातील उर्दू माध्यमाची एक नामवंत शाळा म्हणून या संस्थेची आणि या विद्यालयाची सबंध जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ओळख आहे. आणि म्हणून माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षेचा उज्ज्वल निकालाची परंपरा सुद्धा या संस्थेची त्या ठिकाणी आहे. म्हणून अनेक वेळेस या संस्थेमध्ये मला येता आलं, तुम्ही माझा सन्मान केला, मलाही तुमच्याशी संवाद साधण्याची संधी आदरणीय आमच्या अकबर शेख साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा मुजीब सर, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळाली. आदरणीय अकबर सरांनी सविस्तर मार्गदर्शन आपल्याला केले आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे मी कसा आहे, काय आहे. आता 15 वर्ष मी तुमच्या सान्निध्यात आहे. सर्व जाती धर्मातल्या लोकांशी एकदम लहानातल्या लहान, मी आता लोहियांच्या कार्यक्रमाला गेलो होतो मुजीब सर. 1.5 वर्ष का 2 वर्षाची पोरगी, त्यांच्या मुलाची मुलगी, एकच भाऊ संजू भाऊ मुलांनी, आणि एवढा आनंद वाटला, एवढा गर्व वाटला की आपण त्या लहान लेकरांच्या सुद्धा मुखामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचलो. हे कुणाच्याही नशिबाला, कुणाच्याही भाग्यामध्ये तिथी त्या ठिकाणी येत नाही. आणि माझी सुद्धा अंतःकरणातून सांगितलं की संजू भाऊ, आम्ही तुम्हाला मेरिट आणणार आहोत.
मेरिट आणलं.
आणि हे मेरिट आणण्याचं काम सगळ्या लहान थोरापासून सर्व जाती धर्मातल्या लोकांनी स्वतः उमेदवार समजून एवढं मताधिक्य दिलं, त्याबद्दल तुमचा सुद्धा त्यात वाटा आहे. त्याबद्दल मी तुमचे सुद्धा मनापासून अंतःकरणापासून सगळ्यांचेच आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आता माझी खूप मोठी जिम्मेदारी माझी वाढली, कारण एवढं मताधिक्य मुजीब सरांनी सांगितलं की मराठवाड्यात नंबर 1, महाराष्ट्रात 5वा नंबर, कामही तेवढंच करावं लागणार आहे. आता तुमची मदतीची, तुमच्या सूचनेची, तुमच्या आशीर्वादाची मला त्या ठिकाणी गरज आहे. भरपूर काम झालंय, आणखी खूप आपल्याला कामं करायचे आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा मला आराखडा तयार करावा लागणार आहे. पण मला अकबर शेठ एकच सांगायचंय की अनेक वेळेस मी सातत्यानं अल्पसंख्याक समाजामध्ये सुद्धा गेल्यानंतर मी सातत्यानं चर्चा करत असतो, मी बोलत असतो की बाबा आपली प्रगती, आपल्या घराची श्रीमंती फक्त आणि फक्त शिक्षणातून होणार आहे. म्हणून आपल्या मुलांना, आपल्या समाजातल्या सगळ्या मुलींना आपण चांगल्या पद्धतीचं, दर्जेदार पद्धतीचं, टेक्नॉलॉजीचं पद्धतीचं आपण शिक्षण त्यांना दिलं पाहिजे आणि ते शिक्षण देऊन मोठ्या पदापर्यंत त्यांना पोहोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. काय व्हायला लागलंय की अल्पसंख्याक असतील, मागासवर्गीय मुलं असतील, 10वी 12वी शिकतात आणि कुठेतरी जॉबच्या लगेच नादी लागतात त्या ठिकाणी. ठीक आहे, परिस्थिती तशी असती हे मला मान्य आहे, पण शिक्षणाकडे त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे किंवा छोटा मोठा उद्योग करून मोठा उद्योगापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. आता मला वाटतंय अकबर सेठनी सांगितलं की साबेर नावाचा एक मुलगा आहे इथं, काही कुणाकुणाला माहित आहे इथं मला माहित नाही, पण अझरुद्दीनला आणि इरफान भाईला तर ते नक्की माहिती आहे. मी पोर्ट खात्याचा मंत्री होतो आणि 76,000 कोटीचं वाधवन बंदर पोर्ट हे महाराष्ट्रामध्ये आलंय आणि ते मुंबईमध्ये आलं होतं, मुंबईमध्ये आणलं मी आणि 12.5 लाख तरुणाला तरुणीला त्याच्यामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे आता. आणि ते प्रदर्शन म्हणायचं का त्याला, प्रदर्शन भरलं गेलं होतं की महाराष्ट्रामध्ये आपण तरुणांना कशा पद्धतीचा रोजगार आपल्याला उपलब्ध करून देता येतं, काय करतात हे पोरं, त्याचं काहीतरी केंद्राचं एक नाव स्टार्टअप योजना आहे कोणतरी, पंतप्रधान स्टार्टअप योजना काहीतरी असं नाव आहे, मोदींच्या नावांचं आहे, फिशरीची सगळ्याच बाबतीमध्ये. तर ते प्रोजेक्ट आपल्या इथल्या साबेर भाईंनी त्या ठिकाणी केला. किती जणांनी बघितलं तुम्ही माहित नाही. 2-3 टँक त्यांनी त्या ठिकाणी बनवले. त्या टँक मध्ये अतिशय, तुम्ही फिश खाताय की नाही मला माहित नाही, मी तर नॉनव्हेज आहे, तर ते फिश अतिशय ताजे आणि चांगल्या पद्धतीचे वेगवेगळे पापलेट असेल, सुरमई असेल, मरळ असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे बीज तयार करून तो प्रोजेक्ट त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तो प्रोजेक्ट माझ्या ज्यावेळेस लक्षात आला त्यावेळेस मी डायरेक्ट देशाच्या पंतप्रधानाच्या समोर तो प्रोजेक्ट तयार आम्ही केला तिथं आणि त्याला बघण्याची संधी प्राप्त करून दिली. साबेर भाईशी कमीत कमी 20 ते 25 मिनिट देशाचे पंतप्रधान त्यांच्याशी बोलत होते. 20 ते 25 मिनिटं डायरेक्ट लाईव्ह टीव्हीवरती अख्ख्या देशाने त्या ठिकाणी पाहिलं.
सगळ्यात जास्त.
त्यांनी जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, काही बघितलं नाही. हा पोरगा, दीदी झोप आली, हा पोरगा फार कर्तृत्ववान आहे आणि ह्या पोराचा आदर्श घेतला पाहिजे असा त्या कार्यक्रमामध्ये संदेश त्या ठिकाणी दिला गेला. आणि कशा पद्धतीने त्यांनी प्रोजेक्ट केला आणि कमी जागेमध्ये कमी खर्चामध्ये तो मोठा उद्योग त्यांनी त्या ठिकाणी उभा केला. आणि म्हणून माझ्याही सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना आपण नैतिकतेचं शिक्षण तर त्या ठिकाणी देतातच, पण चांगल्या पद्धतीचा त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपण त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण तुम्हाला मूलभूत गरजा आपण पुरवतोयच, भौतिक गरजा आपण त्या ठिकाणी पुरवतोयच, पण शहरामध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं काम करावं लागेल. वातावरण सुद्धा शहराचं अतिशय शांततापूर्ण राहिलं पाहिजे ही आपल्या सगळ्याची जिम्मेदारी आहे. कुठेही आपल्या शहराला गालबोट लागता कामा नये याची जबाबदारी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आता आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज करतोय, इथं नवीन रस्ते करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार, नवीन MIDC आपण त्या ठिकाणी करणार. खरं तर तुमच्या आशीर्वादानं तुम्ही खूप मोठ्या तुमचं काम तुम्ही केलं, पण वरून काही अडचणी होत्या, कुणाकुणाला संधी द्यावी लागती म्हणून आपलं मंत्रीपद त्या ठिकाणी गेलं. जर परत आपण जर मंत्रीपदावर असतो तर नक्कीच मी एअरपोर्ट इथं उभा केला असतं, मेडिकल कॉलेज उभारलं असतं आणि रेल्वे सुद्धा वंदे भारत एक्सप्रेस, वंदे भारतचा प्रयत्न माझा चालू आहे. वंदे भारत उदयगिरी बाबाच्या नावाने लवकरात लवकर कशी चालू होईल किंवा बिदर ते मुंबई रेग्युलर कशी आपल्याला चालू करता येईल, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मी करणार आहे. पण खरंच मला अल-अमीन एज्युकेशन सोसायटीचा खरंच मला गर्व वाटतो, अभिमान वाटतो की अतिशय कसलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता हे सगळी ट्रस्टी त्या ठिकाणी काम करतायत. मला सुद्धा सांगितलं गेलं की भाऊ आम्हाला कंपाऊंड वॉल करायचं, मी एकदा 15 लाख रुपये दिले, पुन्हा एक कॉम्प्युटर लॅबसाठी 5 लाख रुपये दिले आणि पुन्हा एकदा 10 लाख रुपये, असे एकूण 30 लाख रुपये दिले. पण अकबर सेठ तुमच्या नावाला एवढी रक्कम शोभत नाही, कारण तुमचं नावच एवढं मोठं आहे की तुम्ही नुसतं माझ्या बाजूला जरी उभारला असतो अजून 25 मत हजार मतं माझे वाढले असते. आमचं फोनवरून बोलणं होते व्हायचं. काय थोडासा माहोल खराब करण्याचं काम कुणीतरी काहीतरी केलं होतं, नाही हे भाजप बरोबर गेले, हे इकडे गेले, ते काय फरक पडतो? हे पद काम करण्याकरता आहे, हे पद काय मिरवण्याकरता पद नाही ते. हे मी लोकांचे सेवक म्हणून आमदार खासदारांनी काम केलं पाहिजे.
पुऱ्या जाती धर्माला त्रास देण्याकरता म्हणजे सर हे पद नाही ते.
बरोबर.
तरी म्हणतात की सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका काय तर अजून काय,
विश्वास.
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 सबका विश्वास. अजून पाठ झालं नाही आम्हाला. आणि त्याच्यामुळं हे सगळ्या पद्धतीने अशाच पद्धतीने काम त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे.
तसंच चालायला पाहिजे,
हा,
हम्म.
तसंच चालायला पाहिजे.
तसंच त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे.
आता चार दोन लोक काही तर करतात.
आज नरेंद्र मोदीजी सातत्यानं सांगतायत की आपल्याला देश महासत्ता बनवायचंय, एक विकसित भारत त्या ठिकाणी करायचंय. त्याच्यामध्ये सगळ्याला संधी मिळणार आहे. इथे एवढा मोठा अल्पसंख्याक समाज आहे किंवा आम्हाला विकसित भारत करायचं, तुम्ही बाहेर जावा, असं थोडीच होणार आहे. असं नाही होणार. हे भारत देश एक शरीर आहे, एक अल्पसंख्याक बांधव म्हणजे एक हार्ट आहे, त्याला बाजूला जर काढलं तर राहू शकत नाही आपण कोणी.
सही.
त्याच्यामुळे काही होणार नाही. हे जे काही लोक चर्चा करतात ना, फक्त इलेक्शनच्या पुरतं ते फंडे असतात. त्याच्यामुळं आधारभाई त्यात जास्त बोलू नका तुम्ही. इरफानभाई सोबत होते पण तुम्ही जरा गडबड केली, त्याच्यामुळं ह्या भानगडी पडायला नाही पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून जो कोणी माणूस योग्य असेल मग नगरपालिकेला सुद्धा आपण बघितलं पाहिजे. आपण काय करतो, व तो आपल्या जातीचा आहे का, आपल्या धर्माचा आहे का, आपल्या धर्माचं काही उन्नती करू शकतो का? नाही. आपल्या शहरामध्ये, आपल्या वार्डामध्ये हा माणूस विजन असणार आहे का, वार्डामध्ये हा सुविधा आपल्याला उपलब्ध करून देऊ शकतो का, हा आपल्यासाठी 24 तास काम करू शकतो का, हे आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. एखादा पूर्ण मुस्लिम वार्ड जरी असला आणि जरी हिंदूचा माणूस थांबला तरी त्या हिंदूच्या माणसाला आपण निवडून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. एखाद्या हिंदूच्या वार्डामधून मला खरंच त्या हाशम मुश्रीफ साहेबांचं कौतुक वाटतं, 4 ते 5 हजार मुस्लिम समाजाचे वोट त्या ठिकाणी, पण 6-6 टर्म मुस्लिम समाजाचा माणूस त्या ठिकाणी लाखोच्या मतांच्या ठिकाणी निवडून येतो. का? तर त्यांचं काम आहे. एक सना मलिक म्हणून आता माझी छोटी बहीण, तिचं वय वर्ष 26 आहे, ती आता आमदार झाली. हिंदू वार्ड आहे सगळा, ती आता आमदार झाली, माझ्या सोबत आहे. काय विधानसभेमध्ये बोलती, इंग्लिश टॉप आहे, हिंदीमध्ये तिचं प्रभुत्व आहे, उर्दू चांगलं बोलती, सगळ्या विषयामध्ये तिचा अभ्यास आहे. म्हणून चांगले शिकलेले माणसं, जे अभ्यासू माणसं त्या पदावरती गेले पाहिजे, तरच त्या पदाला न्याय त्या ठिकाणी मिळत असतो, त्या भागाला त्या ठिकाणी न्याय त्या ठिकाणी मिळत असतो. आणि हे काम आपण शिक्षण ज्ञानाबरोबरच हे सुद्धा आपण सांगितलं पाहिजे की जो जो खरोखरी आता मी जर उद्या अनवर सेठला डायरेक्ट नगराध्यक्ष पदाचा जर उमेदवार केला तर सगळ्या बांधवांनी यांना निवडून दिलं पाहिजे. का? एक प्रामाणिक व्यक्ती आहे, एक स्वच्छ प्रतिमा आहे त्यांची, समाजामध्ये एक समाजसेवक म्हणून त्यांची त्या ठिकाणी ओळख आहे. नाही अकबर शेख मुस्लिम आहेत, आपण त्याला कसं ओळख द्यायचं, अशा पद्धतीनं काही तोपर्यंत आहे तोपर्यंत तुमचं नाव होणार आहे की नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, माझ्याकडून सुद्धा जे काय 10-20 लाख रुपये लागतील हे जागा घेण्यासाठी, तुम्ही पण काही जमा करा, आपण पण काही जमा करू आणि एक चांगली मोठी एक 10-20 एकर जागा जर एका ठिकाणी जर तुम्ही कुठं घेतली किंवा जर तुम्हाला गायरान किंवा MIDC जागा जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मला सांगा. एकाच जागेमध्ये सगळं शैक्षणिक संकुल त्या ठिकाणी असलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. मी जाणीवपूर्वक मी तुम्हाला या ठिकाणी बोलतो, कारण पुढे आपले पोरं कशा पद्धतीने काम करतील माहित नाही. कारण मी अनेक शिक्षण संस्थेच्या निगडीत आहे. आता नवीन आलेली पिढी, आता शाहू कॉलेज घ्या उदाहरण, वाद लागले, जुनी पिढी गेली, नवीन पिढीमध्ये वाद. आता शिवाजी महाविद्यालयाचं उदाहरण घ्या, काय परिस्थिती चालली. अनेक आता संस्थेचे मला नावं घेता येतील, पण मी त्याच्याशी चर्चा करायची नाही. म्हणून आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करावं आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्यासाठी जे काही लागेल ना त्याच्या 25% रक्कम मी माझी स्वतःची वैयक्तिक त्या ठिकाणी देतो, असं सुद्धा तुम्हाला आवर्जून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय. आता हे जुना पिंपरी नाका कुठे आहे? दबीपुरा,
खास के सामने
जिथं सांगितलं त्यांनी की आम्हाला स्मशानभूमी करता 20 लक्ष रुपये दिले, त्याला 20 लक्ष मी काल मंजूर केले. उदगीर शहरातील प्रभाग क्रमांक 3 बेगजी मस्जिद कब्रस्तान संरक्षण भिंत बांधणे कुठे आहे?
रोकड्या मागे.
70 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी त्याला दिले, 70 लक्ष रुपये. कालच मी त्याला त्या ठिकाणी मंजुरी त्या ठिकाणी दिली आणि जवळजवळ ईदगाह मैदानाला सुद्धा 1 कोटी रुपये दिले होते. पण आता काय आझरभाई इरफानभाई काय कळत नाही मला, कशासाठी वाद करताय तुम्ही? आज ईदगाह मैदान किती छोटं पडायला लागलंय. मी दुसरीकडे जागा तुम्हाला दिली आहे मी जागा, पण त्या ईदगाह मैदानावरती सुद्धा ती जागा शाबूत राहिली पाहिजे म्हणून त्याला 1 कोटी रुपये मी त्याला कंपाऊंड वॉलसाठी त्या ठिकाणी दिले होते. पण काहीतरी ट्रस्टीचे वाद त्या ठिकाणी चालले, माहिती आहे का इरफान भाई तुम्हाला? कोर्टात मॅटर आहे, तिथं दिलं, त्याच्या बाजूला काय होतं ते कुणाचा, त्याला पैसे दिले मी, तिथंही वाद.
श्यामा.
इथं अजून इथे कुठेतरी एक मुस्लिम समाज होता, तिथेही वाद. हमीदिया कॉलेज तिथेही वाद. कसं करायचं सांगा? आणि म्हणजे कधी कधी मन राहतं बा कशासाठी आपण पैसे द्यायचे, कशासाठी वेस्ट पैसे आपण त्या ठिकाणी करायचे. म्हणून अशा ज्या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवतात त्या संस्थेला मदत करणं माझं कर्तव्य त्या ठिकाणी आहे आणि भविष्यात सुद्धा मी करेन हा शब्द देतो. आज आपण अल-अमीन सोसायटीच्या वतीनं आज माझा हृदयपूर्वक आपण सत्कार केला, मला निवडणुकीमध्ये आपण मदत केला, त्याबद्दल मी मनापासून अंतकरणापासून तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही जे काही सूचना मला आपण कराल त्या सूचनेचं मी पालन करेन हाही शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.